नवी मुंबईत सुरू असलेल्या twenty third property एक्झिबिशनच्या चौथ्या दिवशीचे वातावरण खास करून DDSR पवेलियनसाठी खास होते. या निमित्ताने DDSR चे प्रतिनिधी राहुल हजारे यांच्याशी खास बातचीत केली असता यावेळचे प्रॉपर्टी प्रदर्शन त्यांच्यासाठी खूप यशस्वी झाल्याचे त्यांनी सांगितले. सुमारे चार ते पाच हजार लोक त्यांच्या पवेलियनमध्ये आले आणि त्यांनी त्यांच्या प्रकल्पांमध्ये उत्सुकता दर्शवली. त्यांच्या प्रकल्पांना लोकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला असून ही त्यांच्यासाठी मोठी उपलब्धी असल्याचेही राहुल हजारे यांनी सांगितले. या ट्वेंटी थर्ड प्रॉपर्टी एक्झिबिशनने ग्राहकांना गुंतवून ठेवण्याची फक्त संधीच दिली नाही तर त्यांच्या ब्रँडची विश्वसनीयताही वाढवली आहे. नवी मुंबईतील प्रॉपर्टी एक्झिबिशन रिअल इस्टेट क्षेत्रासाठी हे एक मोठे व्यासपीठ असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. DDSR सारख्या ब्रँडने या संधीचा फायदा घेतला आणि ग्राहकांशी मजबूत संबंध निर्माण केले. सनीर मेहरोलची रिपोर्ट, News seven Today.
नमस्कार. सर्वप्रथम तुमच्या पत्रकारांचा आभारी आहे की तुम्ही तीन दिवस आमच्या DDSR ग्रुपला कव्हरेज केलं, चांगल्या न्यूज दिल्या आमच्याबद्दल ज्या आहे. आणि एक्सपोबद्दल बोलायचं तर एक्सपोमध्ये बरेच व्ही व्ही आय पी लोक आले, आमदार आले, खासदार आले, I S दर्जाचे ऑफिसर आले, महानगरपालिका आयुक्त आले. सगळ्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं. आणि कस्टमरांचं बोलायला तर कस्टमरांची पसंती कायम DDSR ग्रुपला कंटिन्यू होतच आहे आणि चा स्टॉलला आमचा फुटफॉल पण सर्वात चांगला झाला. सर्वप्रथम DDSRमध्ये बुकिंग पण चांगल्या प्रकारे झाल्या आणि विजिट पण भरपूर झाल्या. साडेचार हजारपर्यंत विजिट झाल्या DDSR ग्रुपला. आणि आम आणि आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे की DDSR ग्रुपला पसंती नवी मुंबईमधून जास्त भेटत आहे. आणि ग्राहकांना आमची विनंती आहे, तुम्हाला वेळ भेटला नसेल तुमच्या कामाच्या शेड्यूलमधून, पण आमचं DDSRचं हेड ऑफिस कळंबोलीला आहे. तुम्हाला ज्यावेळी वेळ भेटेल त्यावेळी DDSR ग्रुपला व्हिजिट द्या. तुमच्या स्वप्नातलं घर देण्याचं काम DDSR group नक्की करेल. जास्त इन्क्वायरी असं एका प्रोजेक्टबद्दल बोलता येत नाही, पण जुईनगर प्रोजेक्टसाठी आम्हाला सर्वात जास्त इन्क्वायरी आल्या आणि कळंबोली कामोठ्यामधल्या प्रोजेक्टासाठी पण सर्वात जास्त इन्क्वायरी आल्या.
टोटल किती बुकिंग झाली?
टोटल बुकिंग अशा मोजल्या नाही, पण वीस ते पंचवीस आमच्या बुकिंग झाल्या DDSR ग्रुपच्या.